लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे पत्रकार दिनाच्या निमित्तानं नाशिक येथे राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार समारंभ आणि पत्रकार मेळावा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण, राजस कन्स्ट्रक्शनचे संचालक राजेश उपासनी, मॉडेल आणि Mrs Malaysia international doctor Jyoti Kedare Shinde, छंद दिवाळी अंकाचे संपादक दिनकर शिलेदार, दैनिक सामनाचे मुख्य संपादक मनोज शिंदे, मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उत्तर महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी निशिगंधा कापडणीस, रोटरी क्लब नाशिकचे अध्यक्ष ओम प्रकाश रावत, भाजपचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, भाजप प्रवक्ते आणि लोकप्रिय अँकर अजित चव्हाण आदींची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. या कार्यक्रमात राष्ट्रीय स्तरावर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा प्रतिष्ठेच्या राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. हा राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारण्यासाठी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आदी राज्यातून पुरस्कार्थी मोठ्या संख्येनं आलेले होते. यावेळी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी प्रास्ताविक करताना पत्रकार दिनाचे महत्त्व विशद केले.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र देशपांडे. आज बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार समारंभाचं पत्रकार दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्ण महाराष्ट्रातून गावोगावून पुरस्कारार्थी आले होते. त्याशिवाय गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यातूनही काही पुरस्कारार्थी तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज हा होरायझन अकॅडमीच्या भव्य अशा या सभागृहामध्ये अतिशय सुंदर असा देखणा कार्यक्रम झाला. अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या कार्यक्रमामध्ये आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून पुरस्कारासोबतच गिफ्ट आणि काही भेटवस्तू आणि साड्या, पैठणी साड्या लोकांना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्यामुळे आजचा हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आमचा नुकताच संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी पत्रकार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देत आहे आणि यापुढे पुढच्या एक वेळेससुद्धा असाच भव्य आणि दिव्य कार्यक्रम होईल, त्यावेळेसुद्धा आपण उपस्थित राहावं असं आवाहन करीत आहे. धन्यवाद.
त्याचबरोबर यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या डॉक्टर भारती चव्हाण आणि अजित चव्हाण यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
नेहमी तिचं कौतुक वाटतं की वेगवेगळी आव्हानं पेलत ती नवीन पत्रकार घडवण्याचा तिचा वसा अविरत सुरू आहे. देशपांडे साहेब, मी अनेक विद्यापीठांच्या अभ्यासक्रम समितीवरती आहे, जे अभ्यासक्रम पत्रकारितेकरता असले पाहिजे. त्याचबरोबर अनेक विद्यापीठांमध्ये मी शिकवायला जातो. उद्या आमच्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये देखील 8 तारखेला माझं व्याख्यान आहे. पण एखाद्या पत्रकारितेच्या महाविद्यालयानं सुद्धा इतके विद्यार्थी पासआउट केले नसतील, त्यापेक्षा जास्त आपल्या कोर्समधनं पासआउट झाले. हा एक विक्रम आपला आहे. आणि मित्रांनो, मी काही गोष्टी आपल्याला सांगेल. आज थोडासा वेळ गेला तरी चालेल, पण कृतिका हे गरजेचं आहे. कारण माझी ओळख आता जरी मी भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता असलो, भारतीय जनता पक्षाचं काम करत असलो, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये गेली 2 दशकं म्हणजे 20 वर्ष मी वावरतो आहे आणि त्यातला मोठा काळ संपादक म्हणून, पत्रकार म्हणून वावरण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळाली.
इथे केल करून आम्हाला या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याची जी संधी आपण उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. या समारंभाला उपस्थित सर्व मान्यवर, महाराष्ट्र, गोवा, गुजरात, राजस्थान विविध भागातून आलेले सर्व मान्यवर, या सर्वांना या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ह्याच्यामध्ये निश्चितपणे येणाऱ्या तासाभराच्या 2 तासाच्या कार्यक्रमामध्ये आनंद आणि अभूतपूर्व असा काही अनुभव त्यांना मिळेल अशी अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करते. आज पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेल्या आपण या कार्यक्रमासाठी आपण बाळशास्त्री जांभेकर, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीनं हा पुरस्कार समारंभ आयोजित करत आहात. देशपांडे साहेब, आज एका विशेष प्रसंगी मला आपल्यामध्ये उपस्थित राहता आलं याचा मला एक आनंद वाटतो की आज आपले अमृत महोत्सवी, सुवर्ण महोत्सवी हा पत्रकारितेचा जो 50 वर्षाची जी पूर्ती आपली आज झाली, या 50 वर्षाच्या आपल्या कारकिर्दीला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्या सर्वांच्या वतीने मी देशपांडे साहेबांना एक आणखी शुभेच्छा देऊ इच्छिते अजितजी, की पुढचे 50 वर्ष देशपांडे साहेबांनी अशीच पत्रकारितेमध्ये आपली सेवा द्यावी आणि या पत्रकार संघाच्या माध्यमातून आजपर्यंत जे शेकडो आणि हजारो पत्रकार आपण जे तयार केलेले आहेत, तसेच पुढच्या 50 वर्षातून आपल्याकडनं ती निर्मिती हो अशी अपेक्षा मी यावेळेस व्यक्त करते आणि त्यासाठी त्यांना शुभेच्छा देते. उत्कृष्ट आरोग्य आपल्याला लाभो आणि खूप चांगली देशाची सेवा आपल्याकडनं करो.
गंगापूर रोडवरील होरायझॉन अकॅडमीच्या प्रांगणात हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी सर्व क्षेत्रातील दिग्गजांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.